आज जिल्हा सत्र न्यायालयानं भगवान काटे आणि इतर ऐंशी यांच्या विरोधामध्ये तीनशे दोन तीनशे पंचाण्णव आणि अशा अनेक कलमाखाली आमच्या सगळ्यांच्यावर दोन हजार अकरा साली गुन्हा दाखल केलेला होता त्या गुन्ह्यातून न्यायमूर्ती कश्यप यांनी आम्हाला सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे खर तर मला अभिनंदन केलं पाहिजे अॅडवोकेट शास्त्री साहेबांचं अॅडवोकेट श्रेणिक पाटील अॅडवोकेट सुवर्ण पाटील स... आ... अॅडवोकेट तनिष जाधव या सगळ्यांनी अपार मेहनत करून हे सगळे गुन्हे हे केवळ आंदोलन दडपण्यासाठी शेतकऱ्यांचा आवाज दडपण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हा दाखल केलेले आहेत त्यामुळं तीनशे दोन सारख्या अतिशय गंभीर अशा गुन्ह्यातून आमची सगळ्यांची सुटका झालेली आहे माझे आमदार उल्हास पाटील जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती सावकर महाधनाईक अशा आम्ही सगळ्या एक ऐंशी लोकांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला होता शास्त्री साहेबांनी अपार मेहनत करून त्यांच्या सर्व सहकार्यानी आम्हाला यातून दुर्दोष सोडवला खऱ्या अर्थानं ताट मानेनं आज न्याय ना, न्यायालयासमोरून परत जाताना आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आणि हे शे सगळे शेतकरी आहेत ते काही ना गुन्हेगार नाहीत शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करून घेतले त्याचा फायदाही झाला आता असे आणि कितीही गुन्हे दाखल झाले तरी आम्ही काही माग हटणार नाही ना शेतकऱ्यांनी आम्हाला अशीच साथ द्यावी